विश्वास ठेवा ना. हा, तब्येत चांगली आहे तिची, काही होत नाही रे मुरली. आम्ही बोललो तिच्या समोर, तब्येत चांगली आहे तिची. येतो बबन्याला. बबन्या, का रे, सांग बरं मुरली काकाला, सांग बरं पिंकी कशी आहे, सांग बरं.
शांताबाई, बबन आला ना. बबन, अ बबन, बबन रे. शांताबाई, विचारा ना तरी तब्येत कशी आहे पिंकीची, विचारा ना शांताबाई. हो हो, विचारतो मी, विचारतो. बबन्या, अ बबन्या, तब्येत कशी आहे रे पिंकीची आता?
तब्येत चांगली आहे, तब्येत चांगली आहे तिची. मी शिकवून बसली एखाद्या कोणी चार तब्येतले काय झालं तिचे? हं? ते घाबरली म्हणून ते बेशुद्ध आहे. सर तिला पाहून राहिली, चांगली तब्येत आहे तिची. तो तरी बोलून नाही राहिली, डोळे उघडून नाही राहिली. लवकर उघडीन सर म्हणतात, काही टेन्शन नका घेऊ म्हणतात. काकू, अजिबात टेन्शन नका घेऊ.
खरं सांगते काय बापा, काय खोटं सांगतो?
घ्या आता तुमच्याशी खोटं बोलून मला काय भेटणार आहे का? तुम्हाला विश्वास नसेल घेत तर तिला थोडंसं, तिला आता अर्ध्या घंट्याला रूम मध्ये आणतात, मग तुम्ही तिच्या संग बोलता बस. पाय रे मुरली, तब्येत चांगली आहे की तुझ्या पोरीची. पाय काय सांगू राहिला तू बबन्या, पाय बरं. बबने, बबन्या, खरंच सांगू राहिला तू बबन्या? हो हो काका, खरं सांगू राहिलो मी, खरंच सांगून राहिलो मी. मला काय करावं लागतं काका, खोटं बोलून खरं सांगू राहिलो मी.
आता आपल्या घरचा डॉक्टर आहे बबन्या, आता काय टेन्शन आहे एवढं? पिंकी सापडली, तब्येत चांगली आहे. आता एवढा मोठ्या नदीत वाहून गेल्यावर काय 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 ते भरायलाच लागेल का? मोठं माणूस घाबरते बबिता, तू बी काय लढून राहिली हो? ते तर लेकरू आहे.
काय मी म्हटलं होतं की नाही, मी म्हटलं होतं की नाही पिंकी चांगली होती म्हणून.
सगळ्यात पहिले तर मॅच म्हटलं होतं, मला माहित होतं की पिंकी चांगली होती म्हणून. पाय ना बाई, लेकरं कशी गुणाचे आहेत. आता या चिंट्याले म्हटलं जाय बरं घरी, हा रुपीले म्हटलं, पण दोघी दोन्ही लेकरं गेले नाहीत. आता किसण्याचे तर मायबाप आहेत तिथं, पण या दोघांचे नाहीत ना, तरी गेले नाहीत लेकरं. हा मैत्री पाहिजे तर अशी पाहिजे, खरंच आहे. आपली मैत्रीण दुःखात आहे पाहिल्यावर हे लेकरं गेले नाहीत बाई. खरंच मोठ्या त्याला येण्याकडून मैत्री निभवणं शिकलं पाहिजे बापा. लहान असून किती राहिली अक्कल आणि किती बुद्धी आहे, कशी मैत्री निभून राहिली. हा असं नाही की आपली मैत्रीण दुःखात आहेत तर मग आपण तिला सोडून चाललं जा, असं नाही. खरंच मोठे तरी मैत्री निभवत नाहीत, दुःखात आलं मित्रावर की सोडून चालले जातात, पण लहान लेकरं बरोबर मैत्री निभवतात. बरं बरोबर बोलली तू म्हणा, खरंच आहे, खरंच आहे, बरोबर आहे. पाय ना कसे उभे आहेत व, तक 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 आहेत. हा ना पाणी प्यायला मागलं ना काही खायला मागलं, खाली बी नाही बसले म्हटलं, उभेच्या उभेच आहेत लेकरं. हो ना शांताबाई, पाय ना खरंच आहे. आता नाही तर मग तुम्ही सगळेजण जासान जा मग घरी. हा आमच्यापासून तुम्हाला बी किती त्रास झाला. सगळे सगळे इथंच आहेत. गणपती विसर्जन केल्यापासून कोणी घरी बी नाही गेलं, लेकरं बी नाही गेले. मी आणि तिचे बाबा थांबतो. आता बबन म्हणते ना तब्येत चांगली आहे आमची तिले रूम मध्ये, जा मग घरी तुम्ही, मग जा अजून.
कशी बोलतो बबिता तू, हं? आणि जरी पिंकीची तब्येत चांगली आहे तरी बी काय आम्ही का तुम्हाला दोघांना एकटं टाकून जाऊ? आम्हाला दोघं मन लागेल का? जोपर्यंत पिंकी इकडे आणत नाही आणि पिंकी आमच्याशी दोन शब्द बोलत नाही, डोळे उघडून आम्हाला पाहत नाही, तोपर्यंत आम्ही घरी जात नाही. घरी जाऊनच काय भजन करावं लागते काय आम्हाला? काही बोलता आपली मूर्खासारखी. नाही हो शांताबाई, तसं नाही माय, तुम्हाला अलगच वाटलं. तसं म्या म्हटलं की आता सगळे सगळे इथं आहे तर दिवसच गेला पुरा, म्हणून म्हटलं बाबा जाऊ दे, गेला तर दिवस गेला तर जाऊ दे, दिवसाचं काय पडलं हो तुले? पिंकीले पाहिल्याशिवाय आम्ही नाही जात बरं. नाही तर काय, काही बोलतो काय, आमचं मन लागेन काय? ते पिंकीने आमचं लेक तुझ्या माया किसना काय वाटलं गेला काय? हं? पिंकीले माई पोरगीच मानत असतो मी, काही बोलतो काय आपली, आमचं मन लागेन काय? काही बोलतो. हो बाई खरंच आहे. नाही नाही, पिंकीची भेट घेतल्यावरच जातो आम्ही मग. किती कचरा झाला अंगणात, किती कचरा झाला बापा. संध्याकाळी झाडलं नाही तर रोज सकाळून संध्याकाळी, सकाळून संध्याकाळी, रोज दोन टाइम फळा मारा लागते, तेव्हा अंगण साफसुथरं राहते. संध्याकाळी फळा मेला मारला तर किती कचरा झाला.
आई, आई व आई.
काय व, काय झालं?
आई, आई, ते लवकर लवकर कर जरा, ते येऊन राहिले आज ते जवाई.
आता नाही बाई, अचानक काय भेटली येऊन राहिले काय?
नाही, भेटीले नाही येऊन राहिले, ते न्याचं म्हणतात मध्ये घरी चाल म्हणतात, घरी न्यासाठी येऊन राहिले.
आ यासाठी अचानक? आशा, अजून तर काही तयारी नाही, काही नाही, अचानक कसं काय? हं? अचानक कसं काय नेऊन राहिले तुले? काही तयारी राहिली आपली करायची, सगळं राहिलं होते काय? एका दिवसामध्ये तयारी होते का एवढी?
आई, काही तयारी करायला लागत नाही ना, काय तयारी करायला लागते? बस जेवण घेऊन गेले की आम्ही निघून जातो. गाडी आणून राहिली आई, ती थांबत नाही.
सांग बाई, काय बाई अचानकच सांग बरं काय व बापा. पाय बाई मग आता जाय बापा, मग आता काय नेऊन आई घेऊन राहिले वापस करतो का ते? वापस करणं चांगलं वाटते काय? जाय मग आता.
हो आई, लवकर लवकर आवर बरं जरा, निघाले ते घरून निघाले. 2 तासाचा तर रस्ता आहे माझ्या गावाचा, येऊन जातील पटकन ते.
हो बापा, आवरतो आवरतो. त्या दोघी मारे की ते काहीच कामाच्या नाही आहेत हो बाई. हा, काही काही कामाला हात लावत नाहीत, बिनलाजावानी बसेल राहतात, काहीच काम नाही करत ना काही नाही करत.
त्याच्या नादी लागू नको आई, काही नादी लागू नको त्याच्या. चाल मी करू लागतो तुला आज. आणि तसं तर कामवाली बाई येतेच ना, हं? तर ते तिला सांगून देतो काही.
हो बापा, तसंच करावं लागेल आता.
हा बोल बोल धनंजय बोल. बापू, हा काय बापू, मी सांगितले नाही बापू, एवढं मोठं झालं तरी. हा मला सांगितलं नाही तुम्ही. तुमच्या गावातला पोंग्यावाला भेटला होता, तो सांगे मला आता. बापू तुम्ही असं आम्हाला भरपूर समजलं. आता आता येतो मी, आता येतो मी, आईला घेऊन येतो मी. अरे काय सांगू तुले, सांग काय सांगू का तुले? अरे आम्हीच तर शॉक मध्ये गेलतो. हा कोमात गेलतो आम्ही, कोमात असं म्हटलं तर चालते धनंजय. पोरगी दिसच नाही ना रे, दिसत नाही ना पोरगी, दिसत नाही. नदीला पाणी भरपूर होतं. हा दिसली दिसली आता दिसली, दवाखान्यात आणलं तिला आता.
बापू, आता तब्येत कशी आहे तिची? आता चांगली आहे, चांगली आहे. आता अजून आम्ही भेटलो नाही, शुद्धीवर नव्हती ते, पण आता तिथे इकडे आणलं रूम मध्ये की आम्ही तिला भेटतो, मग सांगतो मग तुला कशी तब्येत आहे ती. हो का बापू? बापू मला सांगा मग, नाही तर आईला रडून राहील ना. आई माहीत पडल्यापासून आई एक तर आईच्या समोर सांगितलं त्या पोंगेवाल्यानं घरी होतो तो. आई रडणं पडणं एकदम दागडं करून राहिली, मला घेऊन जाय, मला घेऊन जाय. मग आम्हाला कामच सुचू देऊन नाही राहिली आई. कसं काय काही समजून नाही राहिलं मला, तर काही सुचूनच नाही राहिलं. येऊ का आम्ही, येऊ का? हो ना, मामीजीला सांभाळ तू, सांभाळ मामीजीने. नाही घरी तिला इकडे आणलं म्हणजे सांगतो तुला फोन करून मग. हा, सुट्टी होते नाही होत तुला फोन करून सांगतो मी तसं, काळजी नको करू. मामीजीले पाहतो, मामीजी रडू रडू अजून घर डोक्यावर घेतील, मामीजीला सांभाळ. ठीक आहे मग ठेवतो मग. हो हो बापू, हो हो हो, मी सांभाळतो. हो, मग मला फोन कर तसा. हा हो, ठेवा मग.
आता ना कोणाशी बोलून राहिले बा हे? पिंकीचे बाबा, कोणाचा फोन आला होता?
अव तुझ्या भावाचा आला होता, धनंजयचा फोन आला होता.
आता माय बाबा बाबा धनंजयचा. मग ते सांगितलं घेत नाही ना तुम्ही त्याने, अजून नाही माय टेन्शन घेत बशील, तिले काही सही होत नाही असं.
अव मी सांगायच्या पहिलेच त्याला माहीत झालं. ते आपल्या गावात जात नाही का पोंग्यावाला, त्या तुझ्या मायच्या गावात पोंगे गेले, त्यांना सांगितलं, तुझ्या माय देखतच सांगितलं, मामीजी देखत, मामीजीने पुरं घर डोक्यावर घेतलं. ते रडून राहिल्या म्हणे, मला घेऊन जाय, मला घेऊन जाय.
ओरे बापा, सांग बाई सांग. अन मग आता आता कसं, आता येते का मग तू?
त्याला तसं म्हटलं म्या, म्हटलं थांब गड्या, तब्येत गिब्येत पाहते म्हटलं मला पिंकीची, मग सांगतो म्हटलं तुला याचं की नाही याचं, आंबीला सांभाळ म्हटलं.
हा बरं केलं. आणि का हो? घरी फोन लावून दिलता का मामाजीले? मामाजीले काहीच माहित नाही यातलं.
नाही व, मी सांगितलं बाबाले. अजून माहीत झालं असतं म्हणजे त्या मायच्या गावाला पोट गेली ना, गावातल्या गावात का माहीत नाही होत काय? मी सांगितलं बाबाला, म्हटलं तुम्ही येऊ नका, तुम्ही घरीच थांबा, मी येतो म्हटलं घरी. बाबाईला हे करत फोनवर मली हल्ला हल्ला, बाबाई कशी कशी करत. मग म्हटलं नाही येऊ नका म्हटलं, एवढं काही सांगितलं नाही मी त्याले अंदरचं, माहिती ती फक्त पाण्यात तीच पडली होती म्हटलं, वाहून घेऊन गेली, सापडली नाही, एवढं काही सांगितलं नव्हतं, शॉर्टकट मध्येच सांगितलं. नाही तर मग बाबाचं अजून तब्येत खराब झाली असती, सगळं राहिलं असतं, बाबाला दवाखान्यात आणायला लागलं असतं, म्हणून मी शॉर्टकटच सांगितलं, येतो म्हटलं आम्ही घरी.
असं काय? हो बरं केलं बाबा, म्हाताऱ्या माणसाला सैन होते काय? हो बरं केलं.
अरे मुरली भाऊ, या या, आणलं पिंकी आणली, या इकडे. आणलं काय? आलो आलो, चल बबिता, चला आणलं पिंकी.
हो चला बाबा चला.
तोडफोड बातमी. हीच ती जागा आहे जिथे कुटुंबाच्या कुटुंब झाली गायब. सगळीकडे पाहिलं पण इतक्या.
पिंके, <laughs> काय पिंके, पिंके, काय हो पिंके, पिंके, पाय बरं कोण कोण आलं तुझ्या भेटीले? हा
बोलता नाही येत काय व पिंकी तुले? बोलून बी नाही राहिली तुला, टुकू टुकू पाहून राहिली पिंकीचे बाबा, पिंकी टुकू टुकू पाहून राहिली.
पिंकूबाई, अ पिंकूबाई, पिंकूबाई, हा बाई आता चांगलं वाटते ना तुले? आईशी बोल, शांता काकूशी बोल, हा मायासोबत बोल, बोल ना सगळे सोबत बाई. आता बोल ना, बोल ना बाई.
हो बाबा, आता चांगलं वाटते बाबा मले, आता चांगलं वाटते. हा पाय कशी बोलून राहिली. का व बाई, आ का व बाई, आ आता चांगलं वाटते की नाही बा तुले? जे आई संग बोल बापा, जे आईचा रडू पाय जीव चालला निरा. हो काकू, मला लय पश्चाताप झाला. मी ऐकलं नाही मोठ्या आईचं. नाना आई नाही म्हणे, सगळे नाही म्हणे, तरी बी मी नदीत गेली आणि मग मी कशी वाहून गेली. मला काहीच आठवून नाही राहिलं, पण मी फक्त पडली, नदीत पडली, पाण्यात पाय घसरून पडली. मला काही सुचलंच नाही. मला वाटलं की कोणीतरी माय खालून पाय वळून राहिलं. खरंच माय कोणीतरी पायच वळले. काकू, शांता काकू, गंगा काकू, माय कोणीतरी पाय वळले नदीत, कोणीतरी वळलं मला नदीत.
नाही बाई, तिथं गड्डा अशीन, किंवा पाय घसरला अशीन. कोण वळीन तुले नदीत? आम्ही सगळी इकडे होतो, कोण वळीन?
नाही नाही मुरली, बरोबर आहे तिचं. मी म्हणतो की नाही, भेव राहते ना, भेव राहते ना, भेवच राहते नदी नाल्यानं. तुझ्या लेकराला कोणाला जाऊ दिलं नाही पाहिजे. बघ घेते नदी, भेव राहते होती तसं पाय वाढल्यासारखंही भास होती होती नदीत गेलं म्हणजे. बरोबर आहे तिचं. बाई तिच्या बाद ऐकशील ना तू मोठ्या आईचा, ऐकशील ना?
हाव काकू, खरंच मी सगळ्याची माफी मागतो. मी आता असं कधीच नाही करीन. माझ्याने सगळ्यांना तकलीफ झाली. आई, आई मला माफ कर ना. हो बापा पिंके, केलं बापा तुले माफच केलं, केलं तुले माफच केलं पिंके. पण तू सांग आता मले पिंके, बरं ना बरं बाई तू वाचली व, नाही तर सांग बरं काय झालं असतं. अव लय मोठं पुण्य होतं व आपलं, लय मोठं पुण्य होतं. देवापासून तर पुण्य जमा होतं बाई आपल्या. की तू वाचली, नाही तर खरंच सांगतो पिंकी तुले, एवढ्या मोठ्या पाण्यात वाचणं लय कठीण आहे बरं. एवढसा जीव एवढ्या मोठ्या पाण्यात लय कठीण आहे पोरी. आता याच्यानंतर असं कधी करू नको, कधी करू नको. आपल्या आई बाबाला नाही म्हटलं तर जाऊच नाही त्याच्यात, कशाला गेली? संकट काय सांगून येत असते काय?
जाऊ दे बबिता, आता काही लांबून नको लावू आता. हा मुरली भाऊ, डॉक्टर संग बोला आणि कधी सुट्टी होते पहा आता.
हो हो, मी बोलतो डॉक्टर संग, कधी सुट्टी होते कधी नाही.
आता चांगलं वाटतं ना बाई पिंके तुले? हा, चांगलं वाटतं ना आता?
हो काकू, मोना काकू, चांगलं वाटते.
हे बाय, ते दोस्त रुपी, किसन्या, पिंट्या सगळे बाहेर उभे आहेत पिंके. हो, तू पडल्यापासून कोणीच घरी गेलं नाही.
खरं काय काकू? <laughs> मग त्याला पाठवून द्या अंदर, मी त्यांच्या संग बोलतो.
हो बाई, पाठवतो पाठवतो. ते डॉक्टर कल्ला करीन ना बापा, एवढ्या जण आहे ते नर्स, म्हणून आम्ही एक एक जण आलो. शांताराम काका आहेत, किसण्याचे बाबा आहे, हा लय जण आहेत.
हो काय काकू, एवढे जण आले?
नाही तर काय, हा सगळं झालो आम्ही. आमची पिंकी बाई, आमची पिंक्या बाई, एवढं हे झालं ना, आम्ही काय घरी जाऊ काय?
शांताबाई तुम्ही जा, नाही तर मग आता सगळेजण घरी. आता सुट्टी होईल म्हणतात ना, सकाळपासून तुम्ही आमच्या संग आहे ना शांताबाई. हा, भुका लागल्या असतील लेकराईले बी त्याच्या घरी नेऊन द्या. जा आता सगळेजण.
हो जातो जातो. बबिता, बबन्या हाय तसा दवाखान्यात. हा, कमी जास्त काही झालं, काही लागलं गेलं तर बबन्या हाय. बबन्या काही इतके लवकर घरी येत नाही. आम्ही दोघं जातो मग घरी. हा, त्याला पाठवतो तिच्या भेटीच्या अंदर आणि मग जातो आम्ही. तुम्ही वा गंगा, मोना, पद्मा, तुम्ही चालता की थांबता? नाही मग आम्ही बी येतो ना शांताबाई आता. तसं एवढं जण काही दवाखान्यात थांबू देत नाही आहे ना हो बबिता? जाऊ मग आम्ही.
हो हो म्हणत हो जा तुम्ही सगळेजण घरी जा.